भाजपला हरवण्याच्या उद्देशाने बनलेल्या दोन्ही आघाड्यांमध्ये सध्या भरवशाच्या म्हशीला टोणगा म्हणजेच जेथे खात्री वाटली होती तेथेच निराशा होऊन बसली. कारण दोन्ही आघाड्यांमध्ये अर्थात इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये लवकरच फूट पडण्याची शक्यता दिसते. याचं कारण काय, नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बुडत्याला काठीचा आधार म्हणत दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात तिन्ही पक्षांनी मिळून महाविकास आघाडीची स्थापना केली. यांची ही सत्ता अडीचच वर्ष चालली खरी आणि नंतर जे झालेलं सत्तानाट्य आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे सत्ता स्थापन करायची असली की एकत्र यायचं आणि जागा वाटपाचं गणित जुळलं नाही की मात्र युती मोडायची हे काही आता नवीन राहिलेलं नाहीये. सध्या महाविकास आघाडीमध्ये ही चिन्ह दिसून येत आहेत आणि इंडिया आघाडीतील उभी फूट ही त्याची सुरुवात आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण हाच प्रयोग केंद्रीय पातळीवर देखील झाला, तो म्हणजे इंडिया आघाडीचा. जुलै दोन हजार तेवीसला भाजपला हरवण्याच्या उद्देशानं इंडिया आघाडी स्थापन झाली. मात्र या आघाडीची स्थिती बाराभाईची शेती काय लागेल हाती, अर्थात अनेक भागीदार झाल्याने खरं तर नफ्याऐवजी नुकसान होते, कारण जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झाला आणि एक एक पक्ष आता बाहेर पडू लागला. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सुप्रीमो mamata banerjee यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकला चलो रेचा नारा दिलाय. त्यामुळे काँग्रेससमोर संकट वाढले. बुधवारी बोलताना ममता म्हणाल्या, काँग्रेसने पश्चिम बंगालमधील जागा वाटपाचा माझा प्रस्ताव फेटाळला. बंगालमध्ये आम्ही एकटेच निवडणूक लढू. काँग्रेसमध्ये बंगालमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी दहा ते बारा जणांची मागणी करते, तर तृणमूल फक्त दोनच जागा देण्यावर ठाम आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने जिंकलेल्या दोन या जागा आहेत. काँग्रेस व्यतिरिक्त बंगालमध्ये डावे पक्ष देखील आहेत, जे अठ्ठावीस पक्षांच्या विरोधी आघाडी इंडियाचा भाग आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा आहे, त्यात देखील ममता सहभागी झाल्या नाहीत. ममतांच्या या निर्णयावर काँग्रेसचे महासचिव जयराम रमेश यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की mamata banerjee म्हणाल्या होत्या की आम्हाला भाजपला हरवायचंय आणि त्यासाठी आम्ही काहीही करू शकतो. mamata banerjee या इंडिया आघाडीच्या भक्कम आधारस्तंभ असल्याचंही राहुल गांधींनी स्पष्ट केले. ममतांशिवाय युतीची कल्पना होऊ शकत नाही. इंडिया आघाडी बंगालमध्ये एकत्र निवडणूक लढवणार आहे. मात्र आता पाहायला गेलं तर पंधरा दिवसात ममतांची दोन विधानं त्या नाराज असल्याचं दाखवत होते. बावीस जानेवारीला mamata banerjee म्हणाल्या होत्या, डावे पक्ष इंडिया आघाडीचा अजेंडा नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतायत, मी हे मान्य करणार नाहीये. मी चौतीस वर्ष ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांच्याशी मी सहमत नाही. इतका अपमान सहन करूनही मी इंडियाच्या बैठकीला उपस्थित राहिले.
तर दुसरीकडे एकोणीस जानेवारीला mamata banerjee यांनी मुर्शिदाबाद जिल्ह्यातील पक्षनेत्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर टीएमसीला प्राधान्य दिलं नाही तर टीएमसी राज्यातील सर्व बेचाळीस लोकसभा जागांवर स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास तयार आहे आणि त्यांनी आता तसंच केलं. आता पंजाबमध्ये देखील आपची भूमिका अशीच आहे. पंजाबमध्ये लोकसभेच्या तेरा जागा आहेत. सध्या तेरापैकी आठ जागांवर काँग्रेसचे खासदार आहेत. काँग्रेस या आठ जागांवर दावा करते. पंजाबमध्ये सरकार स्थापन केल्यानंतर आम आदमी पक्ष काँग्रेसला इतक्या जागा द्यायला तयार नाहीये. त्यामुळे mamata banerjee यांनी लोकसभा निवडणुकीला एकला चलोरेची भूमिका घेतल्यानंतर आता पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनीही लोकसभेच्या सर्व जागा लढणार असल्याचा दावा केला. युपीत देखील सपा आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. उत्तर प्रदेश हे देशातील सगळ्यात जास्त लोकसभाच्या जागा असलेलं राज्य आहे. एकूण ऐंशी जागा असलेल्या या राज्यात काँग्रेसला वीस ते पंचवीस लोकसभा जागा लढवायच्या, तर दुसऱ्या बाजूला अखिलेश यादवांनी फक्त दहा जागा काँग्रेसला देण्याचं मन बनवलंय. दोन्ही पक्षामध्ये वारंवार वाद सुरू आहेत. विजयाचा केक एकट्याने खाण्याची काँग्रेसची इच्छा आहे असं त्यांनी अधोरेखित केलं होतं. शिवाय इकडे ज्या नितीश कुमारांच्या पुढाकारानं इंडिया आघाडी बनली, इंडिया आघाडीतले ते महत्त्वाचे नेते असताना देखील ते भाजपच्या वाटेवर असल्याची आणि बिहारमध्ये पुन्हा सत्ता बदल होण्याची शक्यता आणि चर्चा सध्या सुरू आहे. आणि दुसरीकडे पाहायला गेल्यास महाराष्ट्राची स्थिती काय आहे तर मविआची नुकताच एक बैठक पार पडली, ज्यामध्ये निमंत्रणावरून वाद झाल्याचं पाहायला मिळालं. मविआच्या एका बैठकीला वंचितला आमंत्रण नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले, तर त्याला उत्तर म्हणून जयंत पाटलांनी थेट ट्विट करत आमंत्रण दिल्याचं जे पत्र होतं तेच समोर आणलं. बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीलाही निमंत्रण देण्यात आलंय असं त्या आशयाचं महाविकास आघाडीकडून एक पत्रक जारी करण्यात आलं असून त्यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या नावाच्या सह्या होत्या. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा प्रश्न उपस्थित केले. दुसरीकडे वंचितला मविआमध्ये घेण्याला काँग्रेसचा विरोध असल्याचं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोलेंना उद्देशून एक पत्र लिहिलं आणि ते त्यामध्ये म्हणाले की नाना पटोले यांना इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी संबंधी निर्णय प्रक्रियेमध्ये कोणतेही अधिकार नसताना त्यांच्या सहीने वंचितला बैठकीसाठी कसं काय आमंत्रण दिलं गेलं? नाना पटोले यांना महाराष्ट्रात कुणाशी आघाडी करायचा याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का, असा सवाल देखील प्रकाश आंबेडकर यांनी केला. नाना पटोले हे महाराष्ट्राच्या जनतेसोबत माइंड गेम खेळत असून त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी केमिकल लोचा झाल्याची घणाघाती टीकाही आंबेडकर यांनी केली आहे. त्यामुळे आता जागा वाटपावरून मविआत फूट पडू शकते अशी चर्चा आहे. त्यामुळे राम मंदिराच्या लोकार्पणानंतर बिहारचे सीएम असलेल्या नितीश कुमार यांनी राज्यपालांची भेट घेतली आहे. यानंतर ते भाजपसोबत पुन्हा युती करणार असल्याची चर्चा रंगली आहे. दुसरीकडे ममतांनी एकला चलोचा नारा दिलाय. पंजाबमध्ये आप मानायला तयार नाहीये. महाराष्ट्रात ठाकरे गटासोबतचा वाद सुटलेला नाहीये.
अशात राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा तीर निशाणावर लागल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत आणि त्यामुळं आता दोन्ही आघाड्या धोक्यात आल्यात. मात्र यामुळे भाजपचा देखील फायदा होणार असल्याचं दिसून येते. आता या सगळ्यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.